डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण शेतीमालाच्या हमी भावाबाबत आणि दुधाच्या दरवाढीच्या बाबत आज सकाळी 11 वाजल्यापासून आपण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. या मुजोर सरकारमधील काही अधिकारी आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना सुद्धा साधी भेट घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले नाही. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी नम्र अशी विनंती करतो की आपण उद्या आपलं गोधन घेऊन आणि जास्तीत जास्त संख्येने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजर राहणं गरजेचं आहे. कारण सरकारला आपल्याला जाग आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी आता स्वस्थ बसायचं नाही. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही यामागं सर्वात महत्त्वाची प्रामुख्याने भूमिका आहे. तरी सर्वांनी उद्या उपस्थित राहावे सर्वांना विनंती करतो. आपला निलेश लंके.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.